प्रसिद्ध असा आहे आपल्या.
लांबून लांबून इथे लोक येतात.
तुम्ही किती दिवसापासून इथं काम करता? मी निघालो आहे सहस्त्रकुंड या ठिकाणी. तर मित्रांनो, आम्ही आलो आहे जलधरा या ठिकाणी, बघू शकता. तर आपले परवीन आहेत जे आहेत, तर बघा या ठिकाणी घेत आहेत गुटखा तर या टपरीवर. तर चला, इथून आता आम्ही निघणार आहे सहस्त्रकुंड या ठिकाणी. तर पाऊस चालूच आहे, बघू शकता. तर आपले बाईक ड्रायव्हर आहेत साईनाथ. तर चला, तर बघू शकता मित्रांनो, हे आहे इस्लापूर सर्कल. बघू शकता मित्रांनो, तुम्हाला झूम करून दाखवतो. तर खूप सारे हरण आहेत. तर बघू शकता हे हरण. तर हरींचे हे कळपच्या कळप आहेत, बघू शकता इकडे बघत आहेत. तर मित्रांनो, हे आहेत आपले सावरीकर मित्र, सर्व मित्र आम्ही निघालो आहे सहस्त्रकुंड या ठिकाणी. तर बघू शकता, तर आम्ही 4-5 बाईक घेतले आहेत सोबत. तर सहस्त्रकुंडला आज एन्जॉय आहे. तर दिवसभर आता एन्जॉय करणार आहे आम्ही सर्वजण सर्व. तर चला मित्रांनो, निघूया आपण आता सहस्त्रकुंड या ठिकाणी इस्लापूरहून. कशा मिळाला सुसाट.
बंद करा मोबाईल.
तर बघा, हे नागेश भाऊ आणि कैलास भाऊ आणि सीताराम आणि ते शाही भाऊ आणि शाही खान आणि परवीन, आम्ही सर्वजण निघालो आहे सहस्त्रकुंड या ठिकाणी मित्रांनो.
इथे आहे का भाऊ जीव आहे का की?
कुठे गेलेत का?
तर मित्रांनो, आम्ही निघालो आहे सहस्त्रकुंड या ठिकाणी. तर आपल्यासोबत आहेत साईनाथ भाऊ, तरुण भाऊ आणि दुसरे साईनाथ भाऊ, सीताराम भाऊ आणि नागेश, कैलास. आम्ही सर्वजण निघालो आहे सहस्त्रकुंड या ठिकाणी. तर मित्रांनो, बघू शकता कसा व्ह्यू आहे, जबरदस्त व्ह्यू एकदम. तर हे आपलं सहस्त्रकुंड पर्यटन किनवट तालुक्यामध्ये आहे. तुम्ही पण या बघायला. तर खूप खतरनाक या ठिकाणी व्ह्यू आहे. तर या ठिकाणी धबधबा पण आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, तुम्ही पण या ठिकाणी या, जबरदस्त व्ह्यू या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी खूप दूरून लोक येत असतात. यवतमाळ, नांदेड, नांदेडच्या सर्कलमध्ये सर्व लोक येत असतात आणि इकडे आदिलाबाद म्हणजे तेलंगणा या डिस्ट्रिक्टमधून सुद्धा लोक येत असतात या ठिकाणी बघायला. तर मित्रांनो, विदर्भातले पूर्ण लोक या ठिकाणी येत असतात बघण्यासाठी. तर हे प्रसिद्ध असं आहे आपल्या नांदेड जिल्ह्यातील सहस्त्रकुंड हे ठिकाण.
पोरी चाललं का पोरं चाललं का? हे माहिती
ए Suresh, आम्हाला घे ना.
याले की तुम्ही पण,
काय ना त्यांचं घे ना.
याले की तुम्ही पण. तर मित्रांनो, आम्ही आता सहस्त्रकुंडच्या जवळपास आलेलो आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये पाऊस पण खूप चालू आहे मित्रांनो. तर आम्ही भिजलो आहे सर्वजण या ठिकाणी. तर हे आहे सहस्त्रकुंड. तर सहस्त्रकुंड या ठिकाणी आम्ही पोहोचलो. हे आहे गेट. तर या गेटमधून आम्ही एंट्री केलो आहे. तर या ठिकाणी आमच्या पूर्ण बाईक लावले आहेत.
पूर्ण म्हणजे आहे लाट आहे आपली इथे.
<laughs>
मग पूर्ण बायका लावल्या म्हणा आमच्या.
तर मित्रांनो, बघू शकता सहस्त्रकुंड या ठिकाणी आम्ही पोहोचलो. तर आपले सर्व मित्र या ठिकाणी उतरले आहेत आणि आम्ही
ते सुकराला केरम्याची बाईक.
<laughs> तर चला मित्रांनो, निघूया आता.
चला.
तर मित्रांनो, तर आम्ही बाईक्स लावून इथून निघालेलो आहे. तर बघू शकता, तर या ठिकाणी दुकान पण आहेत. तर तुम्हाला या ठिकाणी काही घ्यायचं असेल तर तुम्हाला प्रसाद पण मिळू शकते आणि दुसरे पण वस्तू काही असेल तर तुम्हाला या ठिकाणी नाश्ता करण्यासाठी हॉटेल पण आहेत. तर नाश्ता पण करू शकता मित्रांनो. तर इथं आल्यानंतर इतकं भारी वाटते आपल्याला की नाही, तर दिवसभर आपण या ठिकाणी आलं तरी आपल्याला असं कंटाळा येणार नाही. तर मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी आगास पाळणा पण आहे. तर बघू शकता या ठिकाणी तुम्ही आगास पाळणा पण खेळू शकता मित्रांनो. तर चला इथून पुढे आपण निघूया. तर या ठिकाणी खूप सारे असे दुकान आहेत.
बघ रे कसं चालू आहे पाणी.
तर मित्रांनो, आता आम्ही आता डायरेक्ट ब्रिजवर जाणार आहेत. या ठिकाणी आता ब्रिजवर गेल्याच्या नंतर खूप मजा येणार आहे. आणि या ठिकाणी धबधबा आहे, तर या ठिकाणाला सहस्त्रकुंड धबधबा पण म्हणू शकता आपण. तर या ठिकाणी मंदिर आहे बघा. तर या ठिकाणी लहान लेकरासाठी खेळण्यासाठी बघा, या ठिकाणी तुम्ही जंप मारू शकता. तर लहान लेकरं या ठिकाणी जंप मारत आहेत बघा, लहान मुलांसाठी आहे हे जंप मारण्याचे. तर मित्रांनो बघू शकता, तर
तिकडे घे, तिकडे
बंदर आहेत, बंदर आहेत.
मंकी आहेत म्हणा, मंकी.
बघू शकता मित्रांनो, तर हे महादेवांचे मंदिर आहे. तर इथून पुढं आपल्याला ब्रिजवर जायचं असेल तर मित्रांनो इथून पुढं आपल्याला एंट्री करायची आहे. तर बघू शकता, तर हे बंदर आहेत बघा बघा. तर बघू शकता मित्रांनो, तर या ठिकाणी धबधबा आहे बघा. तर कसा सध्या पाणी पण खूप आहे जबरदस्त त्या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी दूर दूरून लोक आले आहेत बघण्यासाठी. तर बघू शकता मित्रांनो, तर इथला व्ह्यू एकदम जबरदस्त व्ह्यू आहे असा. तर धबधबा या ठिकाणी पडत आहे मित्रांनो. तर सर्व लोक या ठिकाणी मजा घेत आहेत.
साहेब इकडे
हा
एक फोटो काढू दे.
फोटो घ्या, फोटो.
इकडे इकडे उभा आहे.
कॅमेरा सारखा आहे इकडं होंबा टाका.
तर मित्रांनो, तर या ठिकाणी आम्ही आलो आहे ब्रिजवरती. तर या ठिकाणी आम्हाला फोटोशूट करायचे आहेत आणि व्हिडिओ शूट करायचा आहे. तर बघू शकता, तर सर्व आमचे मित्र मंडळ जे आहेत खुशीनं या ठिकाणी आता एन्जॉय करण्यासाठी आलेले आहेत. तर एवढ्या भर पाण्यामध्ये तर पाऊस पण पडत आहे रिमझिम रिमझिम.
विचार करू घे नंतर.
विचार मला माहिती विचार
तर मित्रांनो, कसा वाटलं तुम्हाला इथं आल्यानंतर?
अरे इथली स्वच्छता एक नंबर एक. तो धबधबा तर विशेष खोल आहे. आमचे दोन शब्द कैलास भाऊ बोलतील.
तिघं बोलणार आले, तिघं बोलणार.
आमचे महेश भाऊ दोन शब्द बोलतील इथं. हा महेश दोन शब्द, शिवा भाऊ दोन शब्द बोलतील याच्यावर.
तर दोन शब्द बोला साहेब.
हे की मित्र मोबाईल आता फोटो काढाय.
मी असं तोंड करू
इकडे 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 बघून दे.
इथं आल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं? एकदम असं फ्रेश वातावरण आहे आणि इथे एन्जॉय करण्यासारखं आहे.
हे फेसबुकला टाक.
अरे बोला ना.
बोला त्याला, बोला जमणार कोणाला. सर्व हे मित्र आपले लाजायले आहेत बोलण्यासाठी.
आम्ही तुमच्यासाठी थांबू पण तुम्ही थांबा नाही. इकडे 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 इकडे.
तर बघू शकता मित्रांनो, तर या ठिकाणी खूप सारी गर्दी आहे, बघण्यासाठी आलेले आहेत, खूप दूर दूरून लोक आलेले आहेत मित्रांनो. तर अशा पावसाळ्यामध्ये आणि या पंचमीच्या या टायमामध्ये तर लोक जास्तीत जास्त येतात मित्रांनो.
तर मित्रांनो, तुमचं नाव सांगा, काय आले?
मी आलो आहे भाऊ इस्लापूरून. हे आमच्या एरियामध्ये निसर्गरम्य ठिकाण आहे. फार लांबून लांबून इथे लोक येतात आणि तुम्ही जे ब्लॉगर आहात तुमच्यामुळे बी ह्या खूप फेमस झाला आहे. तुमचे सुद्धा मनपूर्वक आम्ही आभार व्यक्त करतो. बस भाऊ, आता किती
तर या ठिकाणी किती दुरून लोक येत असतात हे बघण्यासाठी?
फार लांबून लांबून भाऊ, विदर्भ, मराठवाडा, पुन्हा तेलंगणातून, आंध्र प्रदेशमधून.
हा, एवढ्या दूर दुरून लोक येत असतात या ठिकाणी बघण्यासाठी. तर हे ब्रिज बनून हे किती वर्ष व्हायले पूर्ण हे?
हे जवळपास 10-12 वर्ष झाले, चव्हाण साहेबांच्या काळामध्ये झाले.
10-12 वर्ष असं का?
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपले पूर्ण सावरीचे मित्र या ठिकाणी एन्जॉय करत आहेत. सहस्त्रकुंड या ठिकाणी आलेले आहे. तर पाऊस पण चालू आहे जबरदस्त आणि जबरदस्त लोकेशन आहे या ठिकाणी बघू शकता. तर एवढं हे पूर्ण पब्लिक या ठिकाणी बघण्यासाठी आलेले आहे. तर बघू शकता तुम्ही, तर हे व्ह्यू पाठीमागचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. तर धबधब्याला पाणी पण बऱ्यापैकी आहे साधारण.
दोन दोन चष्मे लाव आपल्या दिसण्यावर.
तर या ठिकाणी बघा फोटोशूट होत आहे मित्रांनो.
लाईव्ह चालू आहे, थांब
थांब सर,
हा हा हा
तर बघा मित्रांनो या ठिकाणी फोटो आणि व्हिडिओ शूट होत आहे. तर
ए बारके
अरे कैलास भाऊ,
तुम्हाला काय फिरून आणते वाटतं काय पलीकडे?
तर मित्रांनो बघू शकता, तर या ठिकाणी हे मशीन जे आहे 360, तर या ठिकाणी फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी आहे. तर हे या मशीनचे मालक आहेत, तर यांचं नाव आहे शुभम मोरे, तर हे हिमायतनगरचे आहेत. तर सहस्त्रकुंड या ठिकाणी आलेले आहेत. तर मित्रांनो, तर हे इथं व्हिडिओ आणि फोटो करतात. तर याचा जे तिकीट आहे ते 30 रुपये तिकीट आहे, एका जणाचा 30 रुपये तिकीट आहे. तर तुम्हाला जर कुणाला काढायचं असेल तर या ठिकाणी शुभम भाऊ पशी येऊन तुम्ही व्हिडिओ आणि फोटो काढू शकता या 360 मशीनने. तर मित्रांनो, तर व्हिडिओ बघत राहा. तर बघू शकता मित्रांनो, हे सर्व जे आपले मित्र आहेत आज या ठिकाणी एन्जॉय करण्यासाठी आलेले आहेत सर्वजण. तर बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही, हे एकदम पर्यटन स्थळ एकदम फेमस आहे असं आपलं नांदेड जिल्ह्यातील सहस्त्रकुंड हे पर्यटन स्थळ फेमस असल्यामुळे या ठिकाणी खूप दूरदूरून लोक येत असतात मित्रांनो. तर बघू शकता या ठिकाणी किती गर्दी बनलेली आहे. तर हा ब्रिज आहे आणि ब्रिजच्या बाजूलाच हे धबधबा आहे, बघा बघू शकता मित्रांनो सहस्त्रकुंडचा धबधबा. तर या ठिकाणी आपले जे मित्र आहेत ते या ठिकाणी काही फोटोशूट करत आहेत, बघू शकता.
तर बघू शकता पाणी कसं आहे या धबधब्याला. तर एकदम जबरदस्त व्ह्यू आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गर्दी किती आहे या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी बघा फोटोशूट चालू आहे. तर बघू शकता <laughs> काय डायरेक्टर आणि तर या ठिकाणी बघा मित्रांनो फोटोशूट होत आहे. तर हे कॅमेरामॅन अनिल खरोडे कॅमेरामॅन आहेत आजचे. काय जबरदस्त व्ह्यू आहे मित्रांनो. तर अधून मधून पाऊस पण असा रिमझिम रिमझिम पडतोय, बघू शकता तुम्ही. या ठिकाणी कॅमेरामॅन आहे सहस्त्रकुंड या ठिकाणी. तर भाऊ तुमचं आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर भाऊ आपला नाव आणि नाव काय आहे?
अंकुश राठोड आहे.
हां, तुम्ही कुठले आहे?
आम्ही आहे प्रॉपरचे इथलेच.
इथलेच आहे, बरं बरं. तर तुम्हाला काय रेट आहे इथं, म्हणजे जे लोकांना तुम्ही काय रेटमध्ये देता फोटो काढून?
इथं असतो टेंडर.
हां, असं असं असं,
टेंडर भरता आम्ही. टेंडर भरून काम करता. पर कॉपी 30 रुपये, सॉफ्ट कॉपी पण 30 रुपये लावले.
हां हां, असं असं, बरं. तर तुम्ही किती दिवसापासून इथं काम करता?
मी 1-2 महिने झाले.
1-2 महिने झाले, बरं बरं.
हे दादा आता जुने आमचे मोठे बंधू आहेत.
हां हां, मोठे बंधू आहेत ते. अच्छा, तर बऱ्यापैकी होत असेल ना तुमचा रोजचा जे धंदा 1000-1500 होत असेल, तर बरं आहे.
हा, 1000 1500.
तर चला मित्रांनो, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. तर मित्रांनो बघू शकता या ठिकाणी, तर आम्ही आता रील बनवायची आहे. रील बनवण्यासाठी आम्ही सर्वजण उभा टाकलो आहे. तर इंस्टावर रील बनवायची आहे मित्रांनो. तर हे आपले सावलीचे पूर्ण मित्र जे आले आहेत या ठिकाणी आज एन्जॉय करण्यासाठी सहस्त्रकुंड या ठिकाणी. तर बघू शकता एकदम जबरदस्त व्ह्यू आहे आणि पाहू लाईक कमेंट सबस्क्राईब तर मित्रांनो बघू शकता तुम्हाला सहस्त्रकुंड ब्रिजवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मका खाण्यासाठी मिळतोय बघा.
करा.
तर या ठिकाणी मका भाजत आहेत दादा, गरम गरम मका. तर केवढ्याला एक आहे दादा? 20ला एक आहे. बरं, तर गरम गरम मका तुम्हाला भाजून मिळेल या ठिकाणी 20 रुपयाला एक मित्रांनो. तर या ठिकाणी घ्या आणि खा, एन्जॉय करा.
तर मित्रांनो, आम्ही घेतलेला आहे एक मक्का. आणि तर मित्रांनो, या ठिकाणी आहे टावर, उंच टावर. या ठिकाणून फोटो आणि व्हिडिओ काढू शकता. तर परवीन आणि शाईना जात आहेत वरती, बघू शकता मित्रांनो व्हिडिओमध्ये. तर चला जाऊया वरती. तर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये आता वरून व्ह्यू दाखवणार आहे. तर वरून व्ह्यू जबरदस्त दिसणार आहे मित्रांनो. तर बघू शकता या ठिकाणी खूप गर्दी आहे वरती पण. तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी फोटोशूट होत आहेत. तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी व्ह्यू जबरदस्त व्ह्यू येत आहे. तर एकदम फोटो आणि व्हिडिओ करण्यासाठी जबरदस्त व्ह्यू या ठिकाणून तुम्हाला करायला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या टावरवरती मी आलेलो आहे. तर बघू शकता तुम्ही वरून व्ह्यू कसा जबरदस्त व्ह्यू दिसत आहे तुम्हाला. तर धबधबा कसा पडत आहे, धबधब्यातलं पाणी आणि हे ब्रिजवरती जे सर्व पब्लिक आलेली आहे बघू शकता. तर वरून पाऊस पण पडत आहे. तर आज या ठिकाणी सर्वजण आलेले आहेत बघण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी. तर हे ठिकाण मित्रांनो नांदेड जिल्ह्यात तालुका किनवट या परिसरामध्ये आहे. इस्लापूरच्या या सर्कलमध्ये हे सहस्त्रकुंड आहे मित्रांनो. तर तुम्ही पण या ठिकाणी आणि एन्जॉय करा.